मी खरबूज पिकाची लागवड केलेली आहे. 21 दिवस ही क्रॉप कव्हर ठेवलं ते खरबुजाला काय जास्त पाणी लागत नाही. 3 लाखाचं उत्पन्न. नमस्कार, मी गणेश शांतीदास जगताप, राहणार वाघेगव्हाण, तालुका परांडा, जिल्हा उस्मानाबाद येथील शेतकरी असून मी खरबूज पिकाची लागवड केलेली आहे. लागवड करीत असताना 5 बाय 5वर भोत सोलले. भोत सोलल्यानंतर कोठारी ड्रीपची लाईन टाकून ती बोध वलिवले. बोध वलिवल्यानंतर कोठारीचं मल्चिंग हातरून घेतलं. मल्चिंग हातरल्यानंतर रोपं आली, ती रोपं लावून घेतली. रोपं लावल्यानंतर क्रॉप कव्हर एक 5 ते 6 दिवसांनी याच्यावर क्रॉप कव्हर टाकला. हे क्रॉप कव्हर टाकल्यामुळं या पिकावर कीटक, कुठलाही रोग येत नाही. एक 21 दिवस ही क्रॉप कव्हर ठेवलं की झाडाला मजबूती येते आणि झाडाला मजबूती आल्यामुळं फळं चांगली पुन्हा शायनिंग येते, फळं चांगली होतात. मग ही फळं चांगली 21 दिवसानंतर आली की क्रॉप कव्हर काढून घ्यायचा. ही जो क्रॉप कव्हर आहे ह्याच्यावर आपण जर व्यवस्थित वापरला तर आपण ह्याच्यावर 5 ते 6 पिकं घेऊ शकतो. ते आपण व्यवस्थित आपलं 21 दिवसांनी काढल्यानंतर ती व्यवस्थित गुंडाळून नीटनीटकट निवाऱ्याच्या जागी ठेवणे. निवाऱ्याच्या जागी जर आपण ठेवला तर आपल्यालाही 5-6 पिकासाठी फायदा करू शकतो. छोटी छोटी झाडं असताना कुठलाही 21 दिवस ह्याच्यावर रोग येत नाही, दावण्या येत नाही, ह्याच्यावर भुरी येत नाही, कुठलाही रोगाला बळी जात नाही. 21 दिवस एकदम लहान माळाला काच ठेवल्यावर ही पीक चांगलं राहतंय. ह्या क्रॉप कव्हरचा खर्च एक एकराला 10,000 रुपये येतो. ही मल्चिंग जी आहे ती कोठारी मल्चिंग टाकलेला ह्याचा एक खर्च 10,000 रुपये आणि ड्रीपचा खर्च हे पहिल्यांदा आपण केलं तर तेव्हा एक 60,000 रुपये खर्च आला होता. कोठारीचं ड्रीप एकदम चांगलं ड्रीप आहे. आम्ही जेव्हा पाटाने भिजीत होतो तेव्हा आम्ही असं रानात 20-25 पोती असा खात फेकायचो, त्याचा आम्हाला काहीच उपयोग होत नव्हता. आता 20-25 पोत्यापेक्षा आम्ही फक्त मोजके 10-15 किलो खात जर ड्रीपनं सोडला तर आमचं पीक निघतंय. एवढा ह्या ड्रीपनं आम्हाला फायदा केलेला आहे. हा 16-2-40चा हा ड्रीपर आहे. हे तासाला एक 2 लिटर पाणी फेकतोय, त्यामुळं कमी पाण्याची गरज असते. खरबुजाला काय जास्त पाणी लागत नाही. एक पहिल्यांदा 1.5 महिना 10 ते 15 मिनटं पाणी ह्याला सोडावं लागतं आणि शेवटचे 15 दिवस 1 तास ते 1.5 तास पाणी ह्याला सोडावं लागतं. फक्त एक 60 दिवसाचं पीक आहे. हे 60 दिवसाच्या पिकात ह्याला टप्प्याटप्प्यानं जी ट्रीटमेंट आपल्या आहे खत व्यवस्थापन ह्या ड्रीपच्या माध्यमातून केलं की पीक व्यवस्थित चांगलं येऊन 60 दिवसात कमीत कमी खर्च 1 एकर ह्याच्यात खर्च वगळता मला 3 लाखाचं उत्पन्न राहिलेलं आहे. ही पीक करायच्या आधी मी 48 गुंठ्याचं ह्याच्यातून उत्पन्न घेतलेलं आहे, त्यातून बी मला बराच आर्थिक फायदा झालेला आहे. मी शेतकऱ्याला सांगतो की तुम्ही एक एक वर्षाची मोठी मोठी पिकं घेऊन इतक्या दिवस थांबण्यापेक्षा तुम्ही 2 महिन्यात एक वर्षाच्या उत्पन्नाचा एवढं पैसे तुम्ही 2 महिन्यात कमवू शकता. अशी वर्षातून तुम्हाला 4 पिकं काढता येतात, 4 ते 5 पिकं. ह्या 4 ते 5 पिकातून तुम्हाला आर्थिक फायदा भरपूर मिळून शेतकरी आर्थिक समृद्धीकडं जातो.